थोडं माग आहे, थोडस बाजूला असं.
या ठिकाणी उपस्थित सर्वच वडीलधारी मंडळी, आमचे मल्हार मावळे, अहिल्याबाईंच्या लेकी आणि जे माझं ऐकत आहेत सर्वांना मानाचा जय मल्हार. तर खरं म्हणजे भिंगे सर म्हणाले की जास्त बोलू नका, आणि बोलण्यासारखं तर खूप काही आहे, आपली बोलण्याची ताकद पण नाही. जितकी ताकद होती तिथपर्यंत खूप बोललो. दोन दिवसापासून जरा आवाज कमी झाला होता, तर बोलू. सर्वांची इच्छा आहे ना, हळूहळू बोलू, आवाज मजबूत करू आणि मग बोलू. या ठिकाणी खूप मोठा संघर्ष उभा राहिला आणि मी म्हणलो होतो की हा माझ्यावर विश्वास ठेवा, हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा असेल. धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. लढा संपलाय का? मला वाटतं लढा आज सुरू झाला. आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लढा सुरू केला होता आणि मला असं वाटलं होतं की विजयादशमीच्या मुहूर्तावर तो सुटेल, संपेल. आम्ही लढलो ताकदीनं, प्रामाणिकपणे, प्राणपणानं आणि ताकदीनं लढलो. पण मला वाटतं थोडंसं आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून जिंकलो नाही. थोडस दादा गणित हुकलं. विजय एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम म्हणलो होता ना, आणि आज विजयादशमीचा मुहूर्त, ते रडणार नाही, रडून नाही होणार, रडायचं नाही, आता लढायचं.
बचेंगे तो और भी लड़ेंगे, हम बचेंगे तो और भी लड़ेंगे.
रडू याच्यामुळे येतो की आम्ही कमी पडलो आणि आज हा विजयोत्सव साजरा केला नाही म्हणून.
माईक थोडा खाली घ्या, दाबा खाली, माईक दाबा खाली. हा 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 राईट.
आम्ही योद्धे, सरांनी सांगितलं आता आमचा इतिहास रडणाऱ्यांचा नाही, लढणाऱ्यांचा आहे, अटकेपार झेंडे फडकावणाऱ्यांचा आणि दिल्लीचं तख्त हलवणाऱ्यांचा आहे. त्याच्यामुळे आता थांबू. डॉक्टर साहेब दोन दिवस झाले म्हणाले जरा आहे ते खरं आहे, कारण कोण काय म्हणतं, डॉक्टर काय म्हणतं त्याच्यापेक्षा मला समजतंय की प्रॉब्लेम आहे, म्हणून तुम्ही सगळे म्हणतात म्हणून आहेच, पण मला सुद्धा मारायचं नाही, जिंकायचंय. आणि मला माहित आहे, मी बोललो होतो, माझा श्वास थांबेपर्यंत हा लढा शांततेनं जिंकू, श्वास थांबल्यानंतर काय होईल सांगता येत पण नाही, आपल्याला ते करायचंच नाही सर. मला लय लोक बोलले त्या दिवशी, एवढा मोठा जनसागर इथं आला, माझ्या डोक्यातले टेन्शन्स वेगळे होते, तर ते कदाचित कोणाला ते माहित नाही, ज्यांना माहिती आहे त्यांना त्याची जाणीव आहे की काय काय घडलं, कसं कसं घडलं, त्या तिकडे मला जायचं नाही. पण मी जर आतापर्यंतचं काही यश मानत असेल तर खऱ्या अर्थानं अविश्वसनीय, अद्भुत आणि ऐतिहासिक असा जनसागर या ठिकाणी एकत्र आला. या राज्यानं नाही तर या देशानं पाहिलं असं पिवळं वादळ ज्या शांततेनं एकत्र आलं, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट ही त्या शांततेनं ते परतलं, निवडलं.
आणि नंतर सुद्धा लोकांनी काही बोलले, काही नाही बोलले, लोकांच्या मनात होते भावना. आठ दिवस वेळ दिला, कशाला दिला, कशाला निवेदन, कशाला ढोल वाजव. इथं बरेच लोक माझ्यापेक्षा फार मोठे, ज्यांचं योगदान या लढ्यामध्ये फार मोठं आहे. पण माझ्या तरी पाहण्यामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की एका जागी युद्धाला तोंड फुटतं, युद्धभूमी एक आहे, या युद्धाचं नेतृत्व करणारा सेनापती एक आहे, आणि या युद्धभूमीतून एक, आता युद्धभूमी म्हणल्यावर फरमान म्हणावं लागेल, पण मी विनंती म्हणतो, मी विनंती केली होती. एकाच टायमाला राज्यभरात आंदोलन होतं. अरे आमचा धनगर बांधव ते आमदार खासदारापुढे कधी जात नव्हता दादा बोलायला, साहेब आमच्या आरक्षणाचं काय, ढोल वाजवत डफडे वाजवत गेले ना त्याच्या दारापुढं. हे बी इतिहासात पहिल्यांदाच घडलं ना, आली ना आमच्या हिंमती. आमचे पोरं रस्त्यावर उभे राहायला भेट होते, काल अडवले ना रस्ते, कुठं पोलिसांनी दहा मिनिटं अडवले असतील, समजा पोलिसांनी दादागिरी त्या पोलिसांना, मी पोलीसच आहे, पोलिसांचे आभारही मानले, पण काल पोलिसांनी आमचं मन थोडस दुखवलं या ठिकाणी. दादागिरी केली ते या जालना जिल्ह्यातच दादागिरी केली. आणि मी पोलिसांची भाषा बोलतो, पोलिसांसाठी बोलणारा महाराष्ट्रातल्या देशातला पहिला माणूस असेल दीपक बोऱ्हाडे, की ज्यानं सात दिवस तुमच्यासाठी पोट जाळलं, रक्त जाळलं. आम्ही तुम्हाला समजून घेतो, तुम्ही आम्हाला समजून घेत नाही. एखादं नालायक असतं त्या नालायकाचा बंदोबस्त केला जाईल, बाकी पोलीस डिपार्टमेंट चांगलं आहे. दादा दोन दोन तास रस्ते अडवले ना, हिमतीनं अडवले बरं का, याच्या अगोदर अडवणं वेगळं होते. काल हिमतीनं अडवली, हिंमत धनगरामध्ये आली की नाही आली? आणि हा वेळ आपण सरकारला दिला होता खरं म्हणजे दादा. आपल्याला नियोजन मला माहित होतं आठ दिवस मला त्रास होणार आहे. मला सल्ले द्यायचे लोक, दीपक भाऊ हे करा ते करा, पण लढा हा प्रामाणिकपणाचा शेवटाला जातो, म्हणून आपण त्या प्रामाणिकपणे सगळं केलं. आपण समाजालाही वेळ दिला नियोजन करायला, सरकारलाही वेळ दिला. आता चर्चा गणेश दादाने यांनी सांगितल्या, सरकारसोबत चर्चा झाल्या वगैरे वगैरे.
आपण कमी पडलो. समाज शंभर टक्के एक झाला, ताकदीनं रस्त्यावर आला. दुसरी बाजू होती दादा, सर्व पक्षीय नेत्यांनी, मग तो अगदी ग्रामपंचायतचा सरपंच जरी असेल त्याच्यापासून आजी माजी आमदार खासदार मंत्री जे कोण आपले आहे कमीच आहेत, ह्या सगळ्यांनी एक ताकद तिथं दाखवली पाहिजे, दाखवली नाही. मी जाहीर या ठिकाणी बोलतो, कोणाला राग आला येऊ द्या, कोणाला वाईट वाटलं वाटू द्या, वास्तव आहे. म्हणजे ज्या भावनेनं ज्या वेदनेनं हा समाज जितक्या ताकदीनं एकत्र आला त्या ताकदीनं तिथं दबाव झाला नाही, पण तो दबाव होईल दादा. सगळे म्हणतात चला मुंबईला, सोपं नसतं. मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं, मी बैठक घेतली, लोक म्हणे मुंबईला चला. त्या दिवशी म्हणलं असतं लोक आले असते का? मला आठ दिवस रक्त इथं जाळावं लागलं, त्यावेळी चोवीस तारखेला समाज जमा झाला. आता आपण जर म्हणलं चला मुंबईला, आता येतील, मी जर म्हणलं अँब्युलन्स, माझ्या डोक्यात असं आलं सर, अँब्युलन्स मध्ये बसायचं मुंबईला जायचं, मरायचंच आहे ना, मुंबईत जाऊन मरू. पण नुसतं मरूनही लढाई जिंकता येणार नाही. सरकारला हेच पाहिजे, ज्यांच्या डोक्यात शकुनी कारस्थान चालू आहे ना त्यांना हेच पाहिजे की दीपक बोऱ्हाडेने असा तडकाफडकी रागात निर्णय घेतला पाहिजे, मुंबईत आला पाहिजे, धनगरांनी काहीतरी गोंधळ केला पाहिजे, लाठीचार्ज झाला पाहिजे, गोळीबार झाला पाहिजे, पाच पंचवीस मेले पाहिजे, आंदोलन संपलं पाहिजे. पटतंय का? अरे असं वाटतंय लोकांना, तसं होऊ द्यायचं का? आता या क्षणापर्यंत तसं झालं नाही. एक लाठी कुठं पोलिसांना मारायचं काम पडलं नाही, आपण कुठं कायदा मोडला नाही. कारण आज दोन ऑक्टोबर आहे गांधी जयंती, आणि आज विजयादशमीचा मुहूर्त म्हणजे खूप गोष्टी आहेत सर, लय बोलण्यासारखं आहे. हे सतरा सप्टेंबर फक्त मराठवाडा मुक्ती संग्राम नाही आहे, या देशातील आद्य महिला वीरांगना, स्वातंत्र्य वीरांगना भीमाई होळकर यांची जयंती होती. आणि कदाचित हे कोणालाच माहित नाही, आज सांगतो मी, ज्यांना दक्षिण भारताचे आंबेडकर म्हणतात ते पेरियार स्वामा रामास्वामी नायकर यांची जयंती सतरा सप्टेंबर आहे. आणि हे लोकांना कळणार नाही, हे सांगू आपण हळूहळू. तसं माझ्या घरी फोटो आहे पेरियार यांचे, पण मी त्यांचं जीवन चरित्र वाचत होतो मागच्या एक महिन्यामध्ये. आणि या देशात माझा आवाज ज्यांना हे समजती भाषा ते डोक्यात घ्या, या देशात तमिळनाडू पहिलं राज्य आहे ज्यांनी या देशातली पहिली राज्यघटना दुरुस्त केली, संविधानात दुरुस्ती केली आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं, टिकवलं आजपर्यंत. ते फक्त एका व्यक्तीमुळं, ते व्यक्ती म्हणजे पेरियार रामास्वामी नायकर.
त्यांची प्रेरणा घेऊन सतरा सप्टेंबरला लढा सुरू केला होता. आता हे ज्यांना पेरियार माहित नाही, त्यांचा लढा माहित नाही, त्यांना कळणार नाही. ते नंतर आता सांगू, मी फिरणार आहे, गावोगाव जाणार आहे, पेरियार सांगणार आहे, त्यांचा इतिहास सांगणार आहे. अरे पेटून उठला एक माणूस, घटना दुरुस्ती, देशातली पहिली घटना दुरुस्ती करायला लावली आणि आरक्षणात बदल केला. आपण करू शकतो सर. तुम्ही म्हणले ना दिल्ली, यस, दिल्लीत जाऊ. आरक्षणाच्या बाबतीत पहिली घटना दुरुस्ती पेरियार रामास्वामींनी केली ना, शेवटची घटना दुरुस्ती आपण करू. आणि आजच्या दिवसाचं सगळ्यात पुन्हा एक महत्व आहे, आज गांधीजींची जयंती आहे. होता होईलपर्यंत, जिथपर्यंत होईल तिथपर्यंत आपण गांधीजींच्याच मार्गाने जाऊ.
अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोणाला मारून, कोणाला शिव्या देऊन, जाळपोळ करून, तोडफोड करून प्रश्न सोडवायचे नाही. शेवटच्या क्षणाला जर पर्यायच नसेल, ज्या क्षणी आम्हाला आमचा जीव जाईल अशी परिस्थिती होईल त्या दिवशी घेऊ निर्णय. आता मी आपण म्हणतो स्वातंत्र्य लढा क्रांतिकारकांचं योगदान आहे, शंभर टक्के योगदान आहे. इंग्रज जितके बंदुकीच्या गोळीला घाबरले तितकेच महात्मा गांधींच्या अहिंसेलाही घाबरले. म्हणून पहिले आपण महात्मा गांधीजींच्या मार्गाने जाऊ आणि शेवटचा मार्ग मग चंद्रशेखर आझाद, सुखदेव राजगुरू, नेताजी बोस शेवटचे आहेच ना. मग तर पहिला मार्ग आपण गांधीजींचा अवलंबू. सरकारसोबत आमची बातचीत झाली. अजूनही मी फडणवीस साहेब म्हणतो, अजूनही आमच्या बॅनरवर त्यांचे फोटो चांगले गुबगुबीत गोरे गोरे गाल चमकून आले. अजूनही आमच्या मनात गणेशदादा त्यांच्या तोंडाला काळे लावण्याची इच्छा आलेली नाहीये, कारण अजूनही आम्ही आशावादी आहोत. लोक मला म्हणतात देवा भाऊ कोण म्हणायचं, आता देवा भाऊच म्हणू ना. जोपर्यंत आम्ही आशावादी आहे, जोपर्यंत वाटतं की धनगरांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून देवेंद्र फडणवीस आमच्या उपकाराची परतफेड करतील, धनगरांना दिलेला शब्द पाळतील, ही आशा जोपर्यंत आमच्या मनात आहे तोपर्यंत आम्ही त्यांना आदरणीयच म्हणू. ज्या दिवशी आमच्या मनाचा विश्वास तुटेल आणि आम्हाला वाटेल की आता हे शक्य नाही, त्यांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आम्हाला फसवलंय आणि पुढेही फसवणार आहे, पण त्या दिवशी आमची भाषा आणि आमचा सगळाच अवतार बदलून जाईल. मग मी म्हणत असतो धनगर भोळा आहे.
एक
धनगर भोळा आहे, त्याला तिसरा डोळा आहे. आता या भोळ्या धनगराच्या हिशोबानं सरकारनं चालावं. मी हात जोडून मायबाप सरकारला विनंती करतो, आम्हाला तिसरा डोळा उघडायला लावू नका. आज गांधी जयंतीच्या जयंतीच्या दिवशी सर्वांच्या भावनेचा मी आदर करतो. खरं म्हणजे मी सर काय मिळवलं, समाजानं काय मिळवलं हे फार मोठे विषय. पण मी जे केले मी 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 गेल्या.